श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. holika dahan पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होईल, तर 14 मार्च रोजी दुपारी 12:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 13 मार्चला holika dahan होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 पासून ते मध्यरात्री 12:30 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. 13 मार्च रोजी रात्री उशिरा holika dahan झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी holika dahan करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. पण होळी पौर्णिमेच्या दिवशी तंत्रमंत्र करणारी लोकं तसेच आपलं हित पाहणारी लोकं जी आहेत की आपल्यावर जळणारी लोकं असतात, त्यामुळे जे आहे आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा होळी पौर्णिमेच्या दिवशी अजिबात आपल्याला ही एक वस्तू खायची नाही आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं या वस्तूचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरे हे जावं लागू शकतं. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. पण तुम्हाला माहिती आहे का, होळी दिवशी काही गोष्टी केल्याने आपल्याला वर्षभर आर्थिक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. होळी पेटवत असताना काही गोष्टी आपल्याकडून नकळत घडून जातात, ज्याचा वाईट प्रभाव थेट आपल्या आयुष्यावर पडतो आणि पुढील वर्षभर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. होळी पूजन करताना महिला आणि पुरुष दोघांनीही डोके झाकावे. पुरुषांनी डोक्यावर टोपी तर महिलांनी पदर ओढणी घ्यावी. तसेच होळी दहनाच्या पूजेवेळेस पांढरे किंवा काळे वस्त्र परिधान करू नये, कारण काळा रंग नकारात्मकताचा मानला जातो, तर पांढऱ्या रंगाकडे नकारात्मकता लगेच आकर्षित होते. त्यामुळे ही काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. होळीच्या दिवशी कोणाकडूनही आपल्याला उधार पैसे घ्यायचे नाही आहेत, तसेच कोणालाही आपल्याला उधार पैसेही द्यायचे नाहीत. असं केल्याने आर्थिक अडचणींना सामोरं आपल्याला जावं लागू शकतं. होळी दहना दिवशी अनेक अघोरी विद्या करणारी लोकं जागृत होतात, त्यामुळे लहान मुलं तसेच आजारी व्यक्ती यांची विशेष काळजी घ्यावी. या दिवशी रस्त्यावरील कोणतीही वस्तू उचलू नये जी अघोरी विद्येने प्रभावित केलेली असू शकते. यामुळे दुसऱ्यांची साडेसाती आपल्या मागे लागू शकते. तसेच नवे लग्न झालेले तरुणींनी होळी दहन पाहू नये, कारण होळीच्या आगीतून वाईट शक्ती बाहेर पडतात. त्यामुळे नवीन नवरी आणि नवजात बाळ यांनी होळीजवळ जाऊ नये. तसेच होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस मोकळे ठेवायचे नाही. तसेच होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला रात्री कोणाच्याही घरी जेवण हे करायचं नाही आहे, कारण बऱ्याचदा तंत्रमंत्र क्रिया करणारी लोकं तसेच बरीच अशी लोकं असतात जी आपल्यावर जळतात, जी आपल्या तोंडावर तर आपल्याशी गोड बोलतात, पण तीच लोकं आपल्या पाठीमागे आपलं अहित चिंतत असतात. आणि अशी लोकं बऱ्याचदा आपल्याला अशा काही गोष्टी खायला देतात ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे पांढरी मिठाई. आपल्याला होळी तसेच dhulivandanच्या दिवशी चुकूनही कोणाकडनंही पांढरी मिठाई घ्यायची नाही आहे. तसेच कोणी तुम्हाला थंडाई, दूध, दही, ताक, छास प्यायला दिलं तरीसुद्धा आपल्याला चुकूनही होळी तसेच dhulivandanच्या दिवशी कोणाकडेही प्यायचं नाही आहे, कारण पांढऱ्या वस्तूंवर तंत्रमंत्र क्रिया ज्या आहेत त्या फारच लवकर केल्या जातात. त्याचमुळे जे आहे आपल्याला होळी तसेच dhulivandanच्या दिवशी कोणाकडनंही चुकून पांढरी मिठाई किंवा दूध, दही, छास, ताक किंवा कोणतीही पांढऱ्या वस्तू ज्या कोणी खायला दिल्या, कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला चुकूनही खायचं नाही आहे.
तसेच आपल्याला चहा आणि कॉफीसुद्धा होळी आणि dhulivandan च्या दिवशी कोणाकडेही चुकूनही प्यायचं नाही आहे, कारण या दोन वस्तूंमध्ये म्हणजे चहा आणि कॉफीमध्ये सुद्धा तंत्रक्रिया जी आहे ती फारच लवकर केली जाते. तसेच कोणी होळी किंवा dhulivandan च्या दिवशी तुम्हाला पान खायला दिलं तर ते सुद्धा चुकूनही खाऊ नका, किंवा हिरवी वेलची दिली, लवंग दिली तर ती सुद्धा चुकूनही घेऊ नका, कारण या वस्तूंमध्ये सुद्धा फारच लवकर तंत्रमंत्रक्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. तसेच होळी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही आपल्याला शिळं अन्न हे खायचं नाही आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं मादक पदार्थाचं आपल्याला सेवन हे करायचं नाही, म्हणजे मदिराचं सेवन नाही करायचं आहे, पान, गुटखा, तंबाखू याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तसेच मांस, मच्छी, मटण ह्याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. तसेच आपल्याला चुकूनही कोणाचं मनसुद्धा दुखवायचं नाही आहे. तर हे काही पदार्थ आहेत आणि ह्या काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचे नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या चुका घडल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.